Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
मातंग समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्नशील जयदीप शिंदे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त स्पर्धा परीक्षा पुस्तकांचे मोफत वाटप जयदीप शिंदे यांचा उपक्रम. लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांनी आपल्या साहित्यातून सर्वसामान्य कष्टकरी माणसाचं जीवन रेखाटले. या समाजाच्या विकासाबाबत चिंतन करून साहित्य निर्मिती केली. त्यांचे विचार प्रत्येकानं समजून घेऊन कोणताही जातीभेद न मानता समाजासाठी काम करण्याचं आवाहन जयदीप शिंदे यांनी केलंय. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त मातंग समाजातील स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करणाऱ्या युवकांना जयदीप शिंदे यांच्याकडून मोफत स्पर्धा परीक्षेची पुस्तके उपलब्ध करून देण्यात आली. तसेच आरती देवकुळे महाविद्यालयीन विद्यार्थिनीला शैक्षणिक साहित्याची मदत करण्यात आली. लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून राज्य शासन मातंग समाजाच्या विकासासाठी विविध योजना राबवत आहे. बार्टीच्या धर्तीवर सुरू करण्यात आलेल्या आर्टी संस्थेमुळे मातंग समाजातील युवकांना स्पर्धा परीक्षा संशोधनासाठी मदत होऊन समाजाचा विकास होईल. मातंग समाजातील विद्यार्थ्यांनी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करून उज्ज्वल यश संपादन करत प्रशासकीय सेवेत आपलं योगदान दिलं तर मातंग समाजाचा सर्वांगीण विकास होऊ शकतो, असं प्रतिपादन जयदीप शिंदे यांनी केलंय. याप्रसंगी लहुजी क्रांती सेनेचे अध्यक्ष संतोष वायदंडे, प्रज्वल भोसले, साहिल खुडे, राहुल वायदंडे, प्रेम वायदंडे, गणेश वायदंडे, अतिश अवघडे, ओंकार वायदंडे, प्रसाद माने उपस्थित होते. दरम्यान महाराष्ट्र शासनाच्या अटी अंतर्गत मातंग समाजाच्या विकासासाठी असणाऱ्या अनेक समाजाभिमुख योजना यशस्वीपणे राबवून मातंग समाजाला आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील मुख्य प्रवाहात आणण्यासाठी प्रयत्नशील राहणार असल्याचंही सामाजिक कार्यकर्ते जयदीप शिंदे यांनी सांगितलं आहे.
Lokrashtra न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.